नमस्कार. स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. नंबर दोन, डॉक्टरांच्या सल्ल्याचा योग्य आदर करून त्याचा अवलंब करा. आणि तीन, ती म्हणजे आरोग्य सेवा देणारे लोक हे एका नोबल कॉजमध्ये आहे. आपण त्यांचा आदर, रिस्पेक्ट करायला हवा, जेणेकरून की त्यांचं मोटिवेशन वाढेल आणि ते आपल्याला अतिशय चांगल्या सर्व्हिसेस देऊ शकतील. आपल्या शहराच्या आरोग्य सेवेबाबतीत म्हणाल तर मला छत्रपती संभाजीनगरच्या आरोग्य सेवेबद्दल सार्थ अभिमान आहे. माझ्या दृष्टीने निरोगी कुटुंब म्हणजे एक जे एकमेकाची काळजी घेतात आणि हास्य विनोदावर खूप चांगला वेळ देतात, हे माझ्या दृष्टीने निरोगी कुटुंबाचं लक्षण आहे. महावीर हॉस्पिटलला त्यांच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा. शहराची अशीच सेवा करत राहो आणि त्यांचा प्रोग्रेस अत्यंत चांगला राहो यासाठी ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.